नमस्कार. सगळ्या B A M S प्रथम वर्ष विद्यार्थ्यांनी नीट लक्ष द्या. खूप महत्त्वाची गोष्ट म सगळ्यांच्या डिमांडमुळे आम्ही Next Step Academy launch करत आहोत स्पेशल बॅचेस फक्त आणि फक्त B A M S प्रथम वर्ष विद्यार्थ्यांसाठी. सगळ्यात महत्त्वाची बॅच आहे ती म्हणजे प्रारंभ बॅच. केवळ आणि केवळ संस्कृत ज्यांना खूप अवघड वाटतं, कसं समजायचं, श्लोक काय प्रकार आहेत, कसं व्याकरण आपण फेस करणार आहोत, काय लिहिणार आहोत, हे ज्यांना काही मनात शंका असतात आणि भीती असते संस्कृतबद्दल, त्यांना त्यांच्यासाठी खास तुम्हाला जर अगदी अबकडं पण माहीत नसेल, if you don't know a single thing about Sanskrit, mainly for beginners, त्यांच्यासाठी ए बी सी डीपासून आपण ही बॅच तयार करत आहोत, स्पेशली प्रारंभ बॅच. यामध्ये संस्कृत पेपर वन आणि पेपर टूची संपूर्ण तयारी अलॉंग विथ व्हायवा आणि त्याचप्रमाणे संस्कृत संभाषण आणि त्यासाठी लागणारे बेसिक कोर्सेस ह्या बॅचमध्ये तयार करून घेतले जातील. त्याबरोबर बऱ्याच विद्यार्थ्यांनी डिमांड केली होती की पदार्थ विज्ञानसुद्धा आम्हाला खूप अवघड जातं, त्यामधले दर्शनशास्त्र काय आहेत आणि आत्मा वगैरे नऊ द्रव्य कसे समजून घ्यायचे, प्रमाण कसे समजून घ्यायचे, हे जी काही शंका असते त्याच्यासाठी आपण उडान बॅच तयार केलेली आहे. त्याचप्रमाणे लक्ष सगळ्यात महत्त्वाचं, आयुर्वेद वैद्य तुम्ही होणार आहात आणि तुमचं लक्ष असलं पाहिजे की आपल्याला या रुग्णाला बरं करायचं आहे. जर बरं करायचं असेल तर ह्याचा अर्थ त्याच्यात काहीतरी ॲबनॉर्मॅलिटी आहे. जी ॲबनॉर्मली ॲबनॉर्मॅलिटी आहे ह्याचा अर्थ त्याची फिजिओलॉजी बिघडलेली आहे. मग त्याला फिजिओलॉजी आपल्याला माहिती असायला पाहिजे, म्हणजेच त्याची नॉर्मल शरीरक्रिया कशी असते हे तुम्हाला डिटेलमध्ये माहिती पाहिजे. शरीरक्रियेचे दोन पेपर आहेत आणि ते दोन्ही पेपरची पूर्ण तयारी ह्या तुमच्या लक्ष बॅचमध्ये तयार करून घेतली जाणार आहे. जर तुम्हाला हे तिन्ही कोर्सेस घ्यायचे असतील तर तुमच्यासाठी खास कॉम्बो पॅक आहे. अतिशय कमी प्राईसमध्ये तुमची पूर्ण तयारी होणार आहे मुलांनो. यामध्ये स्पेशली दोन बॅचेस, ह्या दोन कोर्सेस असे आपण इन्क्लूड करणार आहोत की जे तुम्हाला लाईफ लाँग उपयोगी पडणार आहेत आणि ते म्हणजे कार्डिओलॉजीचे बेसिक आणि ॲडव्हान्स ई सी जी course. तर लवकरात लवकर तुम्ही या सगळ्या बॅचेसचा लाभ घ्या. मी डॉक्टर स्वाती तुमच्यासाठी नेक्स्ट स्टेप अकॅडमीतर्फे घेऊन आलेली आहे. तुमच्या फिंगरप्रिंट्सचा फक्त तुम्ही वापर करणार आहात आणि लवकरात लवकर एनरोल करा, आमचं ॲप डाउनलोड करा आणि ह्या सुवर्ण संधीचा लाभ घ्या. धन्यवाद.